मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या लोकप्रिय चॅनलवर ज्याचं नाव आहे Shubham BROADCASTING. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, छोटीशी कॉमेंट करायला विसरू नका. आजचा विषय आहे TNPची मागणी. महावितरण कर्मचाऱ्यांनी TNPची मागणी ऑनलाईन पद्धतीने कशी करायची त्यासाठीची माहिती. कशासाठी TNP आवश्यक आहे, तर सुरक्षितपणे काम करण्यासाठी, कमी वेळेत फॉल्ट शोधून वीज पुरवठा सुरू करण्यासाठी, सुरक्षा साधने आणि कामासाठी लागणारे अवजारे जर आपल्याला मिळणार आहेत तर त्याची मागणी आपण करायला पाहिजे. सर्वप्रथम आपण काय काय मिळणार आहे ते बघूया. तर हे तर ऑपरेटर सबस्टेशन आणि ऑपरेटरसाठी काय काय मिळणार आहे त्याची ही यादी चाललेली आहे. ही यादी आपण बारकाईने वाचून घ्या. यातील सबस्टेशन आणि ऑपरेटरसाठी या गोष्टी मिळणार आहेत. अर्थातच सबस्टेशनच्या एका ऑपरेटरला मिळणार की सगळ्याच ऑपरेटरला मिळणार, तर तो अधिकार त्या संबंधित कंट्रोलिंग ऑफिसरचा आहे. ही यादी आहे लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांसाठी. बऱ्याच जणांच्या कॉमेंट अशा दिसल्या की लाईन स्टाफला दोन वेगवेगळ्या याद्या दिसत आहेत. काही याद्या सेक्शन ऑफिसच्या संबंधाने आहेत तर काही याद्या लाईन स्टाफच्या पर्सनलशी संबंधाने आहेत. माझं एक मत आहे, अजून याद्या अपडेट होण्याची काही प्रोसेस कदाचित सुरू असू शकते, परंतु यातील बरेचसे आयटम हे फक्त सेक्शन ऑफिसलाच वापरात येतील असं आहे. कारण मग आता प्रत्येक स्टाफला जर शिडी द्यायची म्हटलं तर एवढ्या शिड्या कुठे ठेवणार, असा एक साधा प्रश्न माझ्याही मनात पडलेला आहे. तर यासाठी कंपनीनं देण्याची तयारी दाखवलेली आहे. त्या हिशोबाने आपण काय करायचं आहे तर हे बघा, TNP material register system ही त्यांनी विकसित केलेली आहे आणि त्याद्वारे आपल्याला मागणी मांडायची आहे. महत्त्वाचं म्हणजे ह्यासाठी फक्त आपण क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. तर चला आपण एम्प्लॉय पोर्टलवर आलो आहे, कसं ॲप्लिकेशन करायचं त्या संबंधातली माहिती पाहूया. एम्प्लॉय पोर्टल ओपन केल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर आपल्याला जो काही डाव्या साईडचा बार आहे तर त्यामध्ये एक याच्यासाठी विंडो त्यांनी ओपन करून दिलेली आहे, ज्याद्वारे आपल्याला मागणी करायची आहे. तर ती विंडो आपण आता ओपन करूया. डाव्या साईडला लक्ष असू द्या. म्हणून ही जी विंडो आहे तिला क्लिक केल्यानंतर त्याच्या खाली ती विंडो ओपन होते. विंडो ओपन केल्यानंतर समोरच्या साईडला TNP details या पद्धतीनं हे सगळं आपल्याला दिसायला लागतं. यामध्ये आपण हा जो मधला न्यू ॲप्लिकेशन आहे त्याला क्लिक करायचं आहे आणि त्याला क्लिक केल्याच्या नंतर वन्स जनरेट सेट सिस्टम या पद्धतीनं हे डिटेल्स ओपन होतं. आता हा अर्ज ओपन झाला, यामध्ये ॲप्लिकेशन ID नाही आहे आणि तुमची डेटसुद्धा नाही आहे. तर याला आपण अगोदर सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्याच्या नंतर या पद्धतीनं हा अर्ज समोर येतो.
ओपन करून सेव्ह केल्यानंतर इथं बघा सेव्ड ॲप्लिकेशन दिसतंय आता. तर त्यातलं इथे बघा सेव्ड ॲप्लिकेशन दिसतंय, तर त्यातला व्ह्यू आपण ओपन करायचा आहे. व्ह्यू ओपन केल्यानंतर आपल्याला काय काय दिसणार आहे ते बघा. आता ॲप्लिकेशन ID आलेलं जनरेट झालेलं आहे आणि सेव्ड पण आलेलं आहे. याला आपल्याला आता सेव्ह करायचं आहे. सेव्ह झालेलं आहे ते आणि त्यानंतर ते प्लसचं बटन आहे ते दाबल्याच्या नंतर या पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होणार आहे. इंटरफेस ओपन झाल्यानंतर पहिल्या बाणावर म्हणजे ॲड T&P details इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर आपल्यासाठी काय काय मटेरियल पोर्टलवर अवेलेबल आहे त्याची ही सगळी यादी आहे. मग त्यातलं आपल्याकडं काय आहे किंवा काय नाही याचा कुठलाही विचार तुम्ही करायला पाहिजे खरं म्हणजे, पण नाही केला तरी कंपनीला जे द्यायचं ते दिलं, आपण आपली मागणी का सोडायची? तर या पद्धतीनं आपण आता हा पहिला आयटम सिलेक्ट केला, त्याला मागणी केली. त्यानंतर त्याच्या पुढे त्यांनी असं विचारलेलं आहे एम्प्लॉईकडं ते आहे की नाही, तिथं आपण नाही म्हणायचं आहे. आणि नाही म्हटल्यानंतर पुढे त्याच्यासाठी हे बघा आता आपण नाही म्हटलेलो, आपल्याकडं ते नाही आहे पण आम्हाला त्याची गरज आहे आणि म्हणून त्याची आता इथं क्वांटिटी आपल्याला भरायची आहे. किती पाहिजे, 1, 2, 5, 10, साधारण प्रत्येक आयटम सेटमध्ये दिलेला आहे. काही गोष्टी ज्या क्वांटिटीनं जास्त असतील त्या, तर त्याचं एक सेट आपण असं मागणी करायची आहे. आणि या पद्धतीनं आपण एक आयटम सिलेक्ट केला तर तो एक सिलेक्ट केलेला किंवा मागणी केलेला आयटम या ठिकाणी जनरेट झाला. आता पुढचा एक आयटम आपण सिलेक्ट करू आणखी जस्ट डेमो म्हणून. इथं आपण आता रिंग टाईप एक ॲडजस्टेबल पाना मागणी करतोय, त्याला आपण क्लिक केल्यानंतर ते सुद्धा सेव्ह झाले. आता याला जर व्ह्यू केलं, आता हे आपण सिलेक्ट करतोय, हां यातलं दुसरा आयटम आपण आता सिलेक्ट करतो आहे. याला आपण आता आपल्याकडं ते नाही आहे म्हटलेलो आहे आणि त्यानंतर त्याची आम्हाला गरज आहे किती क्वांटिटी, तर एक क्वांटिटी आपण या ठिकाणी भरतो आहे. त्याला नंतर ॲड करायचं आहे. ॲड झाल्यानंतर आता 1 आणि 1 2, हे दोन आयटम आपले या ठिकाणी दिसून येतात आणि हे दोन्हीही आपल्याला पाहिजे तेव्हा बदलता येतात. कुठपर्यंत, जोपर्यंत आपण ॲप्लिकेशनला सबमिट करत नाही. आणखी काही ॲड करायचं या ठिकाणी ॲड बटन दाबून आपण पुन्हा नवीन आयटम यामध्ये टाकू शकतो. जेवढे आहेत तेवढे मागणी करून घ्या, कंपनी एवढे काही देणार नाही आपल्याला, परंतु आपल्याकडं त्या गोष्टी नाही आहेत एवढं तर आपण फाइंड आउट करू शकू, हे एक महत्त्वाचं आहे. 4 ऑपरेटर मिळून एकाला त्या गोष्टी मिळतील आणि त्यासाठी कंट्रोलिंग अथॉरिटी म्हणून आपल्या AEला त्या सगळ्या पॉवर्स आणि गोष्टी दिलेल्या आहेत. यादी वाचल्यानंतर असं लक्षात आलं बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या आपण कधी पाहिल्याच नाही.
हातोडा आहे, रस्सी आहे, छोटी मेजरमेंट टेप आहे, 3 सेलची बॅटरी आहे किंवा चार्जेबल बॅटरी आहे, पोर्टेबल CD, बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहे मित्रांनो. आहे कंपनी व्यवस्थापनाची जर तयारी तर आपण त्याचा लाभ घ्यायला काही हरकत नाही. मिळेल की न मिळेल या गोष्टीचा विचार आपण करू नये. आणि या पद्धतीने आता हे बघा, आपण 4 आयटम या ठिकाणी टाकले. एक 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 करून प्रत्येक आयटमसाठी एकदा ऑपरेशन करायचं हे मात्र विसरू नका मित्रांनो. इथं हे झाल्यानंतर आपल्याला <clears throat> याला सबमिट करायचं आहे. हे जर सबमिट केलं तर आणि तरच आपलं ॲप्लिकेशन हे सबमिट होणार आहे. सबमिट झालेलं ॲप्लिकेशन आपल्या येईकडे जाणार आहे आणि येई त्याच्यातून शॉर्टलिस्ट करेल की आपल्याला काय काय द्यायचं आहे किंवा काय काय आपल्याकडं आहे आणि येईनं शॉर्टलिस्ट केल्यानंतर ती यादी पुढं जाणार आहे. पण आपण नोंदवलंच नाही तर येईकडं त्या सगळ्या गोष्टी जाणार नाहीत. म्हणून करता सगळ्यांनी या संधीचा लाभ घ्या आणि आपले आपले ॲप्लिकेशन ऑनलाईन पद्धतीने भरून टाका. ज्या वस्तू मिळतात त्या घ्या आणि सुरक्षितपणे काम करा. जसं आपलं ब्रीद वाक्य आहे, एक काम कमी पण सुरक्षिततेची हमी. थांबूया मित्रांनो याच ठिकाणी. लवकरच सर्वांना T&P मिळो आणि सगळ्यांचं काम सुखकर आणि सुरक्षित हो अशी इच्छा व्यक्त करूया आणि थांबूया. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.